तर चला आता आपण बघणार आहोत भरलेली भेंडी, ते पण साउथ इंडियन स्टाईल. तर मी पावशेर स्वच्छ भेंडी धुवून घेतलेली आहे आणि आपण आता ते कट करून घेणार. तर मी मागणं पूर्ण कट करून एक मधनं एक स्लाईड मारून घेतलेली आहे आणि ती भेंडी मी अशा अशा सगळ्या प्रकारच्या सगळ्या भेंड्या मी अशाच करून घेणार आहे. आणि नंतरनं मी आता मसाला तयार करते. तर मी गॅस गरम गॅसवर कढाई गरम करायला ठेवली आणि मग आपण याच्यात घालणार आहोत थोडंसं तेल घालणार आहे, कारण भाजून घेण्यापुरतंच घालायचं आहे, त्याच्यामुळे खूप नाही घालायचं आहे. त्याच्यात मी घातलेलं आहे दहा पंधरा हिरव्या मिरच्या घातल्या. हिरव्या मिरच्या थो लाल मिरच्या थोड्याशा अशा गरम झाल्या की आपण त्याच्यात घालणार आहोत बाकीचे मसाले. तर मी याच्यात एक चमचा जिरं घातलं, एक चमचा उडदाची डाळ घातली आणि मी घातल्यात घातलेला आहे हरभऱ्याची डाळ घातली एक चमचा. हे सगळं असं थोडं खालीवर करून घेतलं आणि नंतर ना मग मी परत त्याच्यात घातलेले आहेत सात आठ पाकळ्या लसूण. लसूण घातल्यानंतर ना आपण लसूण थोडा शेकला की लगेच घालायचे आहेत आपल्याला शेंगदाणे. तर आपल्याला जेवढी भेंडी आहे त्याप्रमाणे मसाला तयार करायचा आहे आणि मग थोडंसं तेल टाकून मी परत चटचट भाजून घेतलं व्यवस्थित. आणि नंतर ना मग मी असं सगळं व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ना आपण मग करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलं आणि ते मस्तपैकी छान असं बारीक ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि नंतर ना मग मी त्यात हे सगळं आपलं मिश्रण आपल्या भेंडीमध्ये भरून घेणार आहे. थोडा वेळ लागतो पण खूप टेस्टी बनते. तर मी अशा प्रकारे सगळ्या भेंड्यांमध्ये सगळ्या भेंड्या मी पूर्णपणे भरून घेतल्या आणि मग आपण त्याला आता करणार आहोत फ्राय. तर माझा व्हिडिओ बघितलं बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नंतर मग मी आता सगळ्या भेंड्या भरून घेतल्या आणि मी परत त्याच कढईत थोडंसं तेल घालतीये. तेल थोडं जास्त लागतं ह्या भेंडीला म्हणून थोडं जास्त घालायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे एवढं तेल घातलेलं आहे. यांनाच साउथ इंडियन स्टाईल आहे पूर्णपणे भेंडी. नंतर ना मग आपण याच्यात घालणार आहोत, मग याच्यात घालायची आहे ती आपल्याली भरलेली भेंडी. मग व्यवस्थित सगळं तळून घ्यायचे आहेत भेंड्या आणि बारीक गॅसवर झाकण ठेवून ठेवून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपण ही भेंडी करून घेतलेली आहे आणि खूप छान वाटतं. आणि आपण केलेला स्वयंपाक कोणाला तरी आवडल्यावर, कोणीतरी कौतुक केल्यावर खूप भारी वाटतं मनाला. तर बघा कशी वाटते, तर तुम्ही पण नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही भेंडी मी केली होती, त्यांना खूप खूप आवडली, त्यांनी खूप छान कौतुक केलं माझं. आणि हे बघा अशा प्रकारे मी भेंडी करून घेतलेली आहे. तुम्ही पण करून पहा. तुम्हाला तर माहिती आहे मी स्वयंपाकाचं काम करते, तर मी ज्यांच्यात कामाला जाते त्यांच्या इथं मी ही भेंडी बनवलेली आहे. आपण कोणतंही काम करतो ते कशा कशा प्रकारे करतो हे महत्त्वाचं आहे आणि त्या पैशाने आपण आपल्या मुलांचं संगोपन करणार आहे. तर काम कोणत्या प्रकारे करतो हे महत्त्वाचं आहे. तर बघा आवडल्यास लाईक करा, सपोर्ट.